शिक्षण आरोग्य व रोजगार या त्रिसूत्रीवर काम करणाऱ्या कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीने येवला लासलगाव भागातील विविध गावात रोज मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन केले जात आहे सर्वसामान्य गरीब व गरजू नागरिकांना आरोग्य सेवा घरपोच मिळावी यासाठी फिरते दवाखान्याच्या माध्यमातून ही सेवा उपलब्ध करण्यात आली आहे मातोश्री मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटलच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या शिबिरात तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत रुग्णांवर स्त्रीरोग विविध शस्त्रक्रिया नेत्ररोग बालरोग अस्थिरोग आदी आजारांची तपासणी करून उपचार केले जात आहे तसेच रुग्णांवर श शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास अशा रुग्णांची तपासणी करून त्यांना महात्मा फुले जन आरोग्य योजनेत शस्त्रक्रिया देखील मोफत करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली जात आहे फाउंडेशन व मातोश्री मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने गेल्या दोन वर्षापासनं या येवला लासलगाव मतदारसंघाच्या प्रत्येक गावामध्ये आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात येत आहे जवळपास दीडशेहून अधिक गावांमध्ये आत्तापर्यंत हे शिबिर झालं आहे उडंदाचा प्रतिसाद या शिबिराला त्या ठिकाणी मिळतो आहे हजारोहून अधिक पेशंट या ठिकाणी ज्यांच्यावर उपचार केला प्राथमिक उपचार त्यांच्यावर केले आणि भविष्यातही प्रत्येक गावामध्ये जाऊन आपण लोकांची सेवा करणार आहोत सेवा हीच ईश्वर सेवा हे ब्रीद ब्रीदवाक्य घेऊन कुणाल दराडे फाऊंडेशन सातत्याने जनतेची सेवा करत आहे धन्यवाद